गड क्रमांक 23 सुटला. एक लढत चालू आहे. एक बाद झाला. दोघे जण पाहताय, तिघातले दोघांच्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीला पात्र? एक नंबर तासावर गाडी पळते, लक्ष द्या. दोन गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडं सोन्या ड्रायव्हर आणि पलीकडं प्रकाश नाना चंचीकर. गड क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न नेत्रा महेश ठाकरे मिल्खा जंक्शन ग्रुप ठाकूरपाडा भिवंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या प्रकाश ड्रायव्हर चंचीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. नावं द्या. गाडी क्रमांक 24 लावून घ्या. एक वती ओम नमो आदे जयशंकर युट्यूबर स्वतः विशाल मोरे. दोन वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न सागर सेठ मोरे अक्षय मोरे दिगंची. तीन वरती राजलक्ष्मी रोड लाईन्स कुमारी सृष्टी सचिन दादा काकडे पांगारे. चार वरती भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी निशान ग्रुप वाघ.